मारायची लई लेट कधी म्हणायची नवरोमा कधी म्हणायची आबी कॉल वरती चोवीस तास जेवला का बेपी कुलूप झालतो मी आणि ती माझी चाबी दोस्त पण म्हणता आता हीच पाहिजे बाबी हीच पाहिजे बाबी फक्त हीच पाहिजे बाबी तिच्यासाठी जायचो सेंट मारून नटून हा म्हणली ती दिव्या अगरबत्ती पेटून खिशे केले कामे शॉपिंग वरती लुटून नेट संपला अर्ध्या रात्री तुम्हीच सांगा पैसे आणू तरी कुठून खोटा का होईना तिचा प्रॉमिस होता पक्का मॉल जायचा फिरायला नंतर शाली मार पडता ठेवून गेले मनाशी प्रेमाची केली थट्टा दुसऱ्या सोबत दिसली बसला मनाला धक्का झाला खूप खोल तीच रांबा फिरवायची सुमडी मध्ये दोन दोन तिला चांगला मुलगा गोल अरे तांबा तांबा पोरीचा नान जरा बंद करा एक दोन नाही भेटील जादूची आपसारा बॅकवटाला जागा नाही बाप तुला कारा मोरी देता धोका म्हणून வருக்கு